गेल्या काही वर्षांपासून डिजिटल इंडियाचा नारा भारताने दिला आहे परंतु महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव शहरात असलेले चोंडी हे गाव अजूनही मोबाईल टावर नसल्याने नेटवर्क पासून दूर आहे त्यामुळे गावातील नागरिकांना शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागत आहे सध्या सुरू असलेल्या शासनाच्या बहीण योजनेचा फायदा या नागरिकांना मिळत नाही त्यामुळे चोंडी गावाने पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामसभेत एकमताने ठराव पास केला की येणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभेवर शंभर टक्के बहिष्कार घालायचा चोंडी गावे मालेगाव मनगड मनमाड महामार्गावर घाटात आहे महामार्गावर घाटात अपघात झाले किंवा गावात कधी आरोग्य समस्या उद्भवली तर रुग्णवाहिकांना संपर्क होत नाही तर शेतकरी यांना पीक पाणी लावणं सात बारा घेणे पीबीटी योजनांपासून शेतकरी त्रस्त झाले आहे व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याने व्यवसायावर यामुळे खूप परिणाम होतोय मोबाईल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन ग्राहकांना अत्यावश्यक व व्यवस्थित सेवा सुविधा मिळावी यासाठी तातडीने उपाययोजना करून मोबाईल टॉवर उभारून सेवा तात्काळ द्यावी अशी आग्रही मागणी केली जात आहे अन्यथा ग्रामसभेत घेतलेल्या ठरावानुसार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी शंभर टक्के ग्रामस्थ बहिष्कार घालणं हे लोकशास्त्र न्यूजशी बोलताना चोंडी ग्रामस्थांनी सांगितले आहे डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया मुख्यमंत्री साहेब आणि पंतप्रधान साहेब यांनी खूप दिवसापासून राबवली मग आमच्या गावात का नाही आम्हीपासून बारा किलोमीटर हो आणि मालेगावपासून बावीस किलोमीटरवर हो गाव आहे एक छोटं गाव आहे दर्या म्हणजे राहणारं गाव आहे या गावामध्ये सगळं मागासवर्गीय आहे मागासवर्गीय असून बी तर त्या गावामध्ये फक्त साधारण गोष्ट आहे का ती फक्त आणि मोबाईल टावर मोबाईल टावर नसल्यामुळं मुलाचं शिक्षण होत नाही मुलाचं शिक्षणचे कागदपत्र आम्हाला बाहेरगावी घेऊन जावं लागतं बाहेरगावी घेऊन बी हे लोक आम्हाला गेले का आज या उद्या या असे करून करून आमचे कुठलेच कामं होत नाही मुख्यमंत्री साहेब तुम्ही मा नांदगावला येऊन गेला ते नांदगावला येऊन तुम्ही अनेक प्रश्नाचे मुद्दे त्यांच्याजवळ त्या लोकांनी तुमच्याजवळ मांडले पण आमच्या गावाचा मुद्दा तुमच्यापर्यंत पाठपुरावा पर करून का पोहोचत नाही आहे किती पाठपुरावे पोहोचवले आम्ही आतापर्यंत आतापर्यंत एवढे पाठपुरावे पर पर सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री साहेब आमची दखल का घेत नाही इंडिया अहो आमच्या गावामध्ये शेतीचे प्रश्न आहे शेतीचे प्रश्न राहून लाडकी बहीण योजना तुम्ही काढली लाडकी लाडके बाय योजना राबवण्यात आली तुमच्यापासून आमच्या गावामध्ये बहुतेक धरल्या तर खूपच शिर्या आहे आत्तापर्यंत तर त्यांच्यापर्यंत ती लाडकी योजना पोहोचलीच नाही आहे त्यांचे कागदपत्रसुद्धा झालेले नाही आहे फॉर्म भरले गेले नाही आहे फॉर्म भरल्यानंतर ते आम्हाला मेसेज पडत नाही आहे त्यांचे पैसे आले ते पैसे किती आले किती तुम्ही ते कळत नाही आहे शेतीचे जे प्रकरण आहे गेलं गाव शेतामध्ये आमच्यावाल्या आत्तापर्यंत शेतीचे कुठलेच आम्हाला काही करता आलं नाही आहे पीक पाणी तर पहिली बाज झालीच नाही तीन वर्षापासून मी स्वतः मोबाईल घेऊन इथं तिकडे फिरतोय माझी पीक पाणी अजून झालेली नाही शिवाय मी एक ड्रायव्हर आहे ड्रायव्हर राहून जर मी बाहेर गावी जातो माझ्या घरामध्ये आई आहे मी घरातला पहिले बाज तर प्रमुख आहे घरामध्ये आई आहे पत्नी आहे मुलं आहे या मुलापर्यंत संपर्क माझा होत नाही संपर्क होत नसल्यामुळं त्यांना आहे उद्या त्यांचं काही कमी जास्त आहे मी करायचं काय या समाजाच्या आम्ही एवढ्या मांडून सुद्धा आमच्या वाटेपर्यंत फक्त एक मोबाईल टावर आहे हा मोबाईल टावर आमच्या गावामध्ये तुम्ही देत का नाही साधारण समस्या एक मोबाईल टावर मोबाईल टावरसारखे मोठ खूप मोठी समस्या असेल काही नाही आणि जर तुम्ही आमची समस्या जर सोडवत नाही तर आम्ही इथून मोर जी बी निवडणूक येईल तिच्यामध्ये बहिष्कार टाकू म्हणजे टाकू शंभर टक्के आमच्या गावामध्ये एकही माणूस मतदान करणार नाही ही मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही तुम्हाला पाठपुरावा करून एक पत्र ठराव पाणी पोहोचतो आम्हाला माहीत नाही पण हा ठराव सुद्धा आमचे मोर का जात नाही आमच्या गावामध्ये पंचायती सुद्धा अनेक काम आहे ग्रामपंचायतीने आमच्या गावामध्ये आता एक ठराव मंजूर केला आहे पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामसभेवर ग्राम असा एक ठराव मंजूर केला आहे के की ह्या गावामध्ये जोपर्यंत मोबाईल टावर होत नाही तोपर्यंत येणारी विधानसभेवर आम्ही बहिष्कार टाकला आहे आम्ही कुठलाही व्यक्ती मतदान करणार नाही पंधरा ऑगस्ट रोजी आमच्या गावात ग्रामसभा आहे ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव पास केला आहे तो ठराव इथून पुढं ज्या बी निवडणूक येतील विधानसभेच्या त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे हा ठराव एक बाकीच्या ऑफिसरने तुमच्यापर्यंत पोहोचवला की नाही पोहोचवलं हे पण आम्हाला माहीत नाही हा ठराव तुमच्यापर्यंत आला असेल तर तत्काळ त्याची लक्षता घेऊन आमच्या गावामध्ये मोबाईल टावर घेऊन जितके लवकरात लवकर देता येईल तेवढं लवकरात लवकर द्यावा अशी आमची अपेक्षा आहे मुख्यमंत्री साहेब तुमच्याकडं एकच समस्या आहे चोली ग्रामस्थांची की मोबाईल टावरची मोबाईल आमची इथं कोणतीच रेंज नाही आहे ऑनलाईन दाखले तर काढायला गेले तर रेंजच नाही आहे तो काढणार करून आता इथे बघा मागा ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायतमध्ये आम्हाला जर उतरे जर म्हणा जन्माचे म्हणा मृत्यू दाखले म्हणा हे जर इथं नेट नसल्यामुळे चालत नाही आम्हाला इथून कमीत कमी जळगाव आहे जळगावसारखी समस्या आहे तिथं जावं लागतं उतरे काढायला किंवा जन्माचे दाखले मृत्यू दाखले काढायला किंवा आता आमचे कृषीचे कृषी मंत्री म्हणतात महा डीबीटी योजना आहे महा डीबीटी जर आमच्या इथं फॉर्मच भरले जात नाही तर कोणताच लाभ भेटत नाही आमच्या कोणत्याच शेतकऱ्याला लाभ भेटला नाही आजपर्यंत जर बघितलं महा डीबीटीचे म्हणा लाडके बहिणीचे झाले आता लाडके बहिणी आम्हाला इथून वीस किलोमीटर जावं लागतं मालेगाव समाज तिथं बरंच महिला बघित भरले करू बोलू बोला पीक पाणी आता गव्हर्नमेंटने सरकारने आज योजना काढा बनून बघत आहे पण आमचे चोंडी गावे हे सर्व चोंडी ग्रामस्थ जमलेले आहेत आमचा आमची एकच मागणी आहे की आम्हाला मोबाईल नेटवर्क पाहिजे ते कोणतं पण असो बी एस एन एल असो एअरटेल असो कारण की आजकाल आपला भारत देश डिजिटल इंडियासारखा झालेला आहे पण आमचं चोंडी गाव हे झालेलंच नाही मुळात काय नाही तर मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे कोणतेही लाभ घेता येत नाही चोंडी गाव हे खूप मागासवर्गीय असल्यामुळे आता सरकारने लाडकी बहीण योजना काढलेल्या आहे त्या लाडकी बहीण योजनेचा आमचा चोंडी गावाला काहीच फायदा झालेला नाही का की मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे तिथे फॉर्म भरले जात नाही सायबर कॅफे आहेत सायबर कॅपवरती नंबर असल्यामुळे आम्हाला मोबाईलवरती तर भरताच येत नाही परत बाकीचे कागदपत्र आहेत ते पण आम्हाला ऑनलाईन काढता येत नाही त्यासाठी मालेगावला जावं लागतं मालेगावला पण गर्दी असते ते बोलतात आज या उद्या त्यामुळे आमचं चोंडीगाव हे एवढं माग असलेलं आहे की काहीच फायदा झालेला नाही त्यात आमचं चोंडीगाव हे हवेवरती असल्यामुळे अपघात होतात अपघात झाल्यानंतर अँब्युलन्सला कॉल करावा ते नेटवर्क नसल्यामुळे कॉलही लागत नाही त्यामुळे खूप लोकांचे प्राणे गेलेले आहेत त्यामुळे आमचं सरकारकडे एकच मागणी आहे की आम्हाला मोबाईल टावर पाहिजे पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम आमच्या चोंडी ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये एक ठराव घेतलेला आहे इथून पुढे येणारे विधानसभेत कोणी आमचं गाव एक मताने कोणत्याही निवडणुकीला पाठिंबा देणार नाही व जे येणारे नेते त्यांना दन्न, त्यांना कोणी गावातही आणणार नाही आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी असा ठराव था झालेला आहे की चोंडी ग्रामस्थ हे मतदाना मतदानाला त्या दिवशी जाणार नाहीत माहित टाकला आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे चोंडी गावाने दुक्षसात बंटीआडाव मालेगाव